अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. करमाड येथील प्रतिष्ठित व्यापारी संघटनेचे अध्यक्ष कल्याण नाना उकिरडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी पंचक्रोशीतील शेतकरी, सामाजिक, राजकीय व धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. जालना येथील खासदार डॉक्टर कल्याण काळे, राजेश पवार, बळीराजा शेतकरी संघटना मराठवाडा अध्यक्ष आबासाहेब भोसले, दादा महाराज पाटील, दत्ताभाऊ उकिरडे, सरपंच गणेश मुळे, रमेश अण्णा आघाडे, बळीराजा संघटनेचे अध्यक्ष निवृत्त डक रामेश्वर उकिरडे, शशिकांत उकिरडे, राजेश धावटे, पत्रकार राजेंद्र बेलकर, रंगनाथ अप्पा उकिरडे, अजय उकिरडे आदी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम उत्साहात पार पडला.
आज माझा 63 वाढदिवस आमच्या व्यापारी संघटनेकडून आणि बळीराजा भारतीय बळीराजा संघटनेकडून आज वाढदिवस साजरा झाला. आणि आज सकाळपासून आमचे व्यापारी संघटना असो, कृषी संघटना असो किंवा आमचे किराणा संघटना असो, सगळ्यांनी आज दिवसभर माझे येऊन सगळी सत्कार केला, स्वागत केली आणि शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मी परमेश्वरचरणी एवढीच प्रतिज्ञा करीन की शेतकऱ्यांना ह्यावर्षी चांगला हे मिळो आणि पाऊस पाणी चांगला राहो एवढीच परमेश्वरचरणी प्रतिज्ञा करेन आणि सर्वांना सुख शांती लाभो एवढी मी देवाजवळ प्रतिज्ञा करेन.
तुमची अशी काय इच्छा आहे का शेतकऱ्याच्या समजा आता बारिश चालू आहे, हे चालू आहे, त्याच्यासाठी तुम्ही कर्जमाफीच का?
शेतकऱ्यांना कर्जमाफी तर सरकारनं द्यावंच, पण जे आता आमच्या शेतकऱ्याचे पावसानं अतोनात नुकसान झालं, जे पावसामुळं मूग आपलं सोयाबीन गेला, कापूस आमच्याकरता जवळपास म्हणजे गेल्यातच गिनती आहे, काहीच राहिला नाही. आणि आमच्या बळीराजा संघटनेनं आम्ही तालुकाभर, जिल्हाभर पूर्ण शेतकऱ्याचा संवाद साधून त्यांना कशी मदत देता येईल हे आम्ही त्यांचा पुरेपूर हे करून देऊ.
कंपनी यांनी आता 4 दिवस दिले शेतकऱ्याला, तर तुम्ही 4 दिवसात समजा हे करा, जर 4 दिवसात
नाही, जर पीक कंपनीला आम्हाला 4 दिवसात जर आमचं हे नाही केलं तर आम्ही धरणे आंदोलन विमा कंपनीच्या पुढे आम्ही बळीराजा संघटनेकडून आम्ही त्यांचं धरणे आंदोलन करू शेतकऱ्यासाठी.
करमाड नगरीचे लोकप्रिय व्यक्तिमत्व, सर्वांना सोबत घेऊन चालणारे असे अखिल भारतीय बळीराजा संघटनेचे प्रदेश सल्लागार माननीय कल्याण नाना उकिरडे पाटील यांना मी सर्व संघटनेच्या वतीनं व सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी माननीय नानांना दीर्घ आयुष्य देव व नानाच्या हस्ते खूप मोठी समाजाची सेवा घडो अशी मी सर्वांच्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
स्वागतम. रावला कर्तृत्वाने तुरा, आत्मविश्वासाने हा प्रेमळ झरा, सर्वसामान्यांचा कोहिनूर हिरा, अभिनंदनाचा धर्मवीर खरा, असे आमच्या करमाड नगरीचे व्यापारी महासंघाचे तालुका अध्यक्ष तथा बळीराजा संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश सल्लागार तथा श्रीनाथ आग्रोचे संचालक यांचा आज 63वा वाढदिवस व्यापारी भवन येथे भव्यदिव्य असा साजरा होत आहे. त्यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या हातातून राजकीय, सामाजिक, धार्मिक अशी सेवा घडो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो असे मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.